आजचा abhang आहे एक भाव चित्ती तरी न लगे काही युक्ती, कळो आले जीवे मज माझियाची भावे, आठवची पुरे सुख अवघे मोहरे, तुका म्हणे मन पूजा इच्छी नारायण. याचा अर्थ आहे, जर भगवंताविषयी मनामध्ये एकनिष्ठ शुद्ध भक्तिभाव असेल तर इतर कोणत्याही प्रकारची युक्ती भगवत प्राप्ती करण्यासाठी करावी लागत नाही. हे मर्म मला माझ्याच शुद्ध भावामुळे अगदी जीवापासून कळले आहे. भगवंताची सतत आठवण ठेवली तरी पुरे, त्या योगाने सर्व सुखाचा अनुभव येतो. तुकाराम महाराज म्हणतात, आपले मन त्यांच्याकडे लागले तर नारायणाला खरोखर तेच आवडते. आपला शुद्ध भक्त उद्धवाला भक्ताचा भक्तिभाव कसा त्यांना प्रेमबंधनामध्ये ठेवतो याचे वर्णन करताना भगवंत सांगतात, न साधयती माम योगो न सांख्यम धर्म उद्धव न स्वाध्यायास्तपस्त्यागो यथा भक्तिर्ममोर्जिता. अर्थात प्रिय उद्धव, भक्तांची विशुद्ध भक्तिमय सेवा मला त्यांच्या नियंत्रणात ठेवते. मात्र कोणी मला योग, सांख्य, धर्म, स्वाध्याय, तप अथवा वैराग्य याद्वारे वशीभूत करू शकत नाही. हरिभक्तांना पूर्ण विश्वास असतो की भगवंत केवळ भक्तिभावानेच प्राप्त होतात, म्हणून ते आपले मन भगवंतांच्या चरणाशी अर्पण करतात. जय हरी vitthal.